Smart city म्हणून ओळखला जाणारा सोलापूर आता खेडा गाव झाला आहे. शहरात स्मार्ट सिटी अंतर्गत झालेले बोगस कामे, जागोजागी कचऱ्याचे ढीग, शहरात अस्वच्छता पाहून नाकाला रुमाल लावावे लागते. सोलापूर शहरात महापालिका आयुक्त यांनी बैठक घेऊनही कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या अनेक प्रभागात नियमितपणे येत नसल्याच्या तक्रारी वाढलेली आहे. शहराच्या अनेक भागात उघड्यावर कचरा साचत असल्याचे पाहायला मिळत आहे. महापालिकेच्या भरपूर घंटागाड्या आहेत. या घंटागाड्यांवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार आणि PF जमा न केल्याने अनेक कर्मचाऱ्यांनी काम सोडले आहे. काही दिवसापूर्वी कर्मचारी संपावर गेले होते. नव्याने कर्मचारी नेमण्यात आले आहेत. गेल्या 2 महिन्यात घंटागाड्यांच्या फेऱ्यांचे नियोजन बिघडल्याच्या तक्रारी आहे. सोलापूर शहरात पूर्वी कचरा कुंडी होत्या, त्या काळात नियमित कचरा उचलणारे गाड्या येत होते. पण आता स्मार्ट सिटी अंतर्गत शहरात हजारो घंटा गाड्या असताना रस्त्यावर कचरा उघडा पडलेला दिसतो. 15-15 दिवस होत असताना कचरा उचलत नसल्याने साचत होऊन दुर्गंधी निर्माण होत आहे. शहरातील शनिवार पेठ येथे इक्बाल मैदानाच्या आत पूर्णपणे अस्वच्छता आहे. जिजामाता दवाखाना ते जेलरोड पोलीस ठाण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर भरमसाठ कचरा साचत आहे, पण महापालिका स्वच्छ करीत नाही. याचबरोबर शहरातील शास्त्रीनगर येथे घाण पाण्याचा नाला आणि तेलंगी पाच्छा पेठ नाल्याची सफाई करण्यास महापालिका अजिबात तयार नाही. सोलापूर स्मार्ट सिटी समजला जाणारा हा शहर अस्वच्छ आहे. Bureau report, Zam Zam news India.